नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 3 डिसेंबर 2024. शेतमाल गहू आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2750, सरसंद्राई 2963, जास्तीत जास्त दर 3176 रुपये क्विंटल. ज्वारी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 1913, सरसंद्राई 2157, जास्तीत जास्त दर 2351 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 395 क्विंटल, कमीत कमी 4800, सरसंद्राई 5629, जास्तीत जास्त दर 6095 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 132 क्विंटल, कमीत कमी 5475, सरसंद्राई 6669, जास्तीत जास्त दर 7133 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 27 क्विंटल, कमीत कमी 6300, सरसंद्राई 6550, जास्तीत जास्त दर 6800 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 15 क्विंटल, कमीत कमी 8000 रुपये, सरसंद्राई 8400, जास्तीत जास्त दर 8500 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 910 क्विंटल, कमीत कमी 5267, सरसंद्राई 6642, जास्तीत जास्त दर 7399 रुपये क्विंटल. करडई आवक 5 क्विंटल, जात नंबर 1, कमीत कमी 5351 रुपये क्विंटल. करडई जाते सफेद आवक 45 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 4850, जास्तीत जास्त दर 5630 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा या ठिकाणी आवक 18,020 क्विंटल, कमीत कमी 3714, सरसंद्राई 4168, जास्तीत जास्त दर 4345 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.